नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कर्जत तालुक्यातील वंचित बहुजन सेना पक्षप्रमुख व राष्ट्रीय अध्यक्ष सावकार प्रकाश भोसले यांनी केला शरदचंद्र पवार यांचा जाहीर सत्कार. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कर्जत तालुक्यातील खंडेश्वर टाकळी, मही जळगाव, मलठण, जामखेड, खर्डा या ठिकाणी राज्याचे राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार दौरा करत असताना वंचित बहुजन सेना राष्ट्रीय अध्यक्ष सावकार प्रकाश भोसले यांनी शरदचंद्र पवार यांचा जाहीर सत्कार केला. यावेळी कर्जत जामखेड मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गट, शितपूर गट, लोकप्रिय कर्जत जामखेडची प्रजा उपस्थित होते. यावेळी माही जळगावचे सावंत शेटे, निंबोडीचे गरडसर, बाळासाहेब कदम, माही दत्ता कदम, माही संतोष भोसले, माही परवीन भोसले, माही अमोल भोसले, माही संजय मद्रास काळे, निमगाव डाकू, संभाजी अद्रुक भोसले, चतुबाई संभाजी भोसले, सचिन संभाजी भोसले, ज्वाला संजय काळे, राहुल तोडमल, नामदेव लष्कर, भैरोबावाडी, सचिन शेटे, माहेगावचे पोलीस पाटील महेश पाटील आणि माही जळगावचे पंचक्रोशीतील सर्व माता बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, कर्जत.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.